आता त्या दिवशी त्या मुलीने अक्षरशः ती रडत होती. ती जी पीडित महिला आहे तिला न्याय देण्याचा तिला जर माहिती आहे की आपल्या जे कोणी नोंदच घेत नाही आहे, ती तिला रुपालीताईंकडे आल्यावर तिला वाटलं असेल की आपला विश्वास आहे की काहीतरी न्याय मिळेल. त्या दिवशी तिने खरं सांगितलं की रोहिणीताईंचा हा माझ्यावर दबाव आहे. आणि एक वाक्य तुम्हाला तिच्यात सुद्धा मिळेल त्या बाईटमध्ये तिच्या, की रोहिणीताई असं म्हणतात की आम्ही अनेक लोकांना गायब केलेलं आहे. तर याचा अर्थ किती गंभीर आहे. म्हणजे कायद्याचं राज्य नाही आहे का? तिने न्याय मागायचंच नाही का?
महिला आयोगाच्या अध्यक्ष जळगावला आल्यानंतर तिथे उपस्थित राहिली आणि अचानक तिने माझं नाव घेतलंय. आता ह्या जो तिने आरोप केला तो पहिला आरोप मी इथे खोडण्याचा आहे तुम्हाला सांगते की ती जी म्हणाली की मला पोलीस स्टेशनला तक्रार होऊ दिली नाही, माझ्यावरती दबाव आणला किंवा माझी तक्रार घेऊ नये म्हणून पोलिसांवरती दबाव आणला, तर मला एवढं म्हणायचंय, 1 वर्ष झाले महिला आयोगाकडे तुमची तक्रार दाखल झाली, भुसावळला तुमची तक्रार दाखल झालेली आहे महिला समुपदेशन केंद्रामध्ये, त्याच्यानंतर फैजपूर पोलीस स्टेशनला NC नोंदवल्या गेली. हे सगळं होत असताना कुठे दबाव आहे? तुमची प्रक्रियेने बरोबर प्रत्येक तो तक्रारीची ज्या तऱ्हेने तक्रारीचं निवारण व्हायला हवं, समुपदेशन व्हायला हवं, ते झालेलं आहे. मग याच्यामध्ये धमकावण्याचा किंवा तुमची तक्रार न घेण्याचा प्रश्न आला कुठे?
मी गुणवंत निळ, राष्ट्रवादी जळगाव जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. पक्ष स्थापनेपासून मी पक्षामध्ये काम करतोय आणि बामणोद गाव माझं रहिवासी गाव आहे. आणि ही महिला जी आहे सीमा नाफडे, ही फैजपूर असते आणि तो माझा मतदारसंघ असल्यामुळे माझ्याकडे असे अनेक लोक समस्या घेऊन येतात. त्यामुळे ती माझ्याकडे आली. तिने मला सांगितलं की रोहिणीताई रुपालीताई चाकणकर येत आहेत तर माझी भेट करून द्या. मग मी तिला हो सांगितलं. मग आम्ही SP ऑफिसला आलो, त्यांची भेट करून दिली. तो हा प्रकार काल झाला. मग त्याच्यानंतर रोहिणीताईंनी जे आरोप केलेले आहेत की रुपालीताई चाकणकर आमच्या घरी आल्या, माझ्या घरी, तर रुपालीताई चाकणकर माझ्या घरी यायला 12 फेब्रुवारी 2021 मध्ये माझ्या घरी आलेले आहे.
त्याच्या घरी गेलायत तुम्ही, लाडक्या भावाच्या घरी जाऊन आलायत. हा रुपाली चाकणकर त्यांच्या ह्या व्यक्तीच्या घरी गेल्याचा हा फोटो आहे. त्या व्यक्तीच्या गळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचा गमछा घातलेला आणि या व्यक्तीच्या घरी गेलेल्या आहेत ह्या भेटायला. आत्ता मला सांगा, जिथे कोपऱ्यात जाऊन तुम्ही चर्चा करताय हा तुमचाच पदाधिकारी आहे. ह्याच पदाधिकाऱ्याचा जास्त आक्रोश आणि आकाड तांडवपणा काल होता रोहिणी खडसेंचं नाव घेण्यामध्ये.
आणि हा फोटो दाखवून ताईंनी दिशाभूल केलेली आहे हे स्पष्ट दिसतंय यातून. दुसरा मुद्दा असा की आम्ही सकाळी SP ऑफिसला 10:45, 9:45 वाजता होतो. आधीतला फोटो, तिथे पत्रकार बंधू पण होते सगळे. आणि ताईंनी असं सांगितलेलं आहे, रोहिणीताई खडसे यांनी, की गुणवंत नीट तिथे जास्त बोलत होता आणि तुम्ही सर्व पत्रकार तिथे उपस्थित होतात. मी बोलत होता का हे तुम्ही समक्ष पाहिलेलं आहे आणि SP साहेबांच्या ऑफिसला कॅमेरा आहे, आपण तिथली शूटिंग मागवावी आणि मी जर जास्त बोलत असेल त्या सीमा नाफडेपेक्षा तर त्या म्हणतील त्या गोष्टीला मी तयार आहे.
कार्यकर्ता आहे ना तो यांचा. हे काय पक्षाचा पदाधिकारी आहे, त्यांचा घड्याळाचा गमछा घातलेला आहे. हाच व्यक्ती तिथे घेऊन आलेला होता, हाच व्यक्ती तिथे आकारदांडवपणा करत होता एसपींच्या समोर. एसपींना विचारा ना, साक्षीदार आहेत एसपी. मी याच्यामध्ये साक्षीदार म्हणून एसपींचाही उल्लेख करणार आहे माझ्या केसमध्ये.
मी बोलत होता का हे तुम्ही समक्ष पाहिलेलं आहे आणि SP साहेबांच्या ऑफिसला कॅमेरा आहे, आपण तिथली शूटिंग मागवावी आणि मी जर जास्त बोलत असेल त्या सीमा नाफडेपेक्षा तर त्या म्हणतील त्या गोष्टीला मी तयार आहे. हा दुसरा पुरावा त्यांच्या उत्तराचा. तिसरा, जिथे मी बोलतो आहे रुपालीताई चाकणकर यांच्याशी जिथे मी बोलतोय, आमच्या हॉटेलचा कार्यक्रम, मी 9:45 वाजता SP ऑफिसला होतो. तिथून कार्यक्रम आटपल्यानंतर मी हॉटेलमध्ये गेलो आणि ते आमचा कार्यक्रम होता राष्ट्रवादी पक्षाचा, तिथे ताईंची माझी भेट दाखवली झाली आणि तिथे आम्ही बोलत होतो. रोहिणीताई खडसे यांनी जो फोटो दाखवला तो अपूर्ण फोटो दाखवलेला आहे. पूर्ण फोटोमध्ये लोक तुम्हाला दिसत असतील, त्यामध्ये बसलेले आहे, कार्यक्रम चालू आहे, त्याचा व्हिडिओ पण माझ्याकडे आहे. त्या व्हिडिओमध्ये लोक येवजाव करतात, तर ताई म्हणतायत की हा फोटो बाहेरचा म्हणजे कुठला तरी एकांत निवांत क्षणाचा आहे.
ह्या एकट्यामध्ये कुठेतरी चर्चा करताना दिसतंय. हा कोण आहेत दोघं दिसताय तुम्हाला? एकटी चर्चा होते, एकट्यात कोपऱ्यात कुठेतरी जाऊन किंवा एका खोलीमध्ये कुठेतरी चर्चा होते या व्यक्तीबरोबर. हा कालचाच फोटो आहे.
रुपालीताईशी बोलताना जे सांगितलं त्यांनी की बाहेर बोलतोय, या व्हिडिओमध्ये सर्व लोक आहे का,
गुप्त मीटिंग म्हणतात ते गुप्त नाही आहे ती.
पण हा म्हणजे त्या कार्यक्रमाच्या हॉटेलमधला व्हिडिओ आहे माझ्याजवळ, फोटो नाही आहे नुसता, हा व्हिडिओ आहे. म्हणजे हा तिसरा खोटेपणा त्यांचा उघड होतो आहे. आणि चौथा, त्या सांगत होत्या की मी सीमा नाफडेंना घरी सोडण्यासाठी गेलेलो होतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी कार्यक्रमा ठिकाणी आपले तटकरे साहेबांचं स्वागत केलं आपले यांच्या घरी, तो फोटो आहे त्यांचा, त्याच्यावरती टाइम आहे 2:49चा. आणि त्याच्यानंतर मी सरळ त्यांच्या ताफ्यामध्ये त्यांना सोडण्यासाठी अनिल भाईदाजी यांच्या घरी 5 वाजता होतो. त्याच्यानंतर अमळनेरला, त्याच्यानंतर बेटावदला आम्ही शेवटचं सोडलं साहेबांना आणि तिथून आम्ही रिटर्न घरी गेल्या गेल्या 8, 8:30 आम्हाला वाजले. त्याच्या अगोदर सीमा नाफडे ही स्वतःच्या घरी पोहोचलेली होती, मी तिला सोडायला गेलेलो नव्हतो. म्हणजे हे तिघं चार पुरावे आमच्याजवळ आहे आणि ताई किती खोटं बोलताय यावरून स्पष्ट दिसत आहे.
म्हणजे उघड उघड खोटेपणा होतोय ताईंचा. आणि जे ताई जी मुलगी आरोप करते तिच्यावरती काय प्रेशर आहे तिने सांगितलेलं आहे, मी नाही सांगितलेलं आहे. SP ऑफिसला कॅमेरा आहे, तिथला कॅमेऱ्यांचं रेकॉर्डिंग काढावं, माझे कॉल तपासा, ताईने सांगितले ते रेकॉर्ड काढा, तिचे फोन मला आहे की माझे फोन तिला आहे हे तुम्हाला समजेल.
काढा ना CDR, जो गुणवंत निळ नावाचा माणूस त्यांच्यासोबत आहे त्याचा CDR काढा, रुपाली चाकणकरांचा CDR काढा आणि त्याचबरोबर त्या मुलीच्या भावाचा, तिच्या वडिलांचाही CDR check करा. कोण कोणासोबत बोलत होतो या 2 दिवसात, जरा चौकशी, दूध का दूध और पाणी का पाणी हो जाने दो.
कालची प्रेस कॉन्फरन्ससुद्धा ही प्रत्यक्षरित्या धमकीच होती की ह्याच्यापुढे तुम्ही काहीच करू नका आणि मी तुम्हाला आताच वॉर्निंग देते. ही तर धमकीच आहे ना कालची प्रेस कॉन्फरन्स.